दूध व्यवसाय करताना सर्वात जास्त खर्च हा जनावरांच्या खाद्यावर होत असतो. यापुढं दुष्काळी परिस्थितीमुळे चाऱ्याची टंचाई जाणवणार आहे. त्यामुळं जनावरांना त्याच्या वजनानुसार मोजून खाद्य दिलं तर चाऱ्याची बचत तर होतेच, शिवाय खाद्यावर होणारा खर्च सुद्धा कमी करता येतो. त्यामुळं जनावराचं वजन कसं मोजायचं आणि वजनानुसार किती खाद्य द्यायचं याचीच माहिती या व्हिडिओमधून पाहूयात. बहुतेक पशुपालक सरसकट सर्व जनावरांना गव्हाण भरून एकसारखा चारा देतात, पण असं करत असताना आपण चाऱ्याची मोठ्या प्रमाणात नासाडी करतोय हे मात्र त्यांच्या लक्षात येत नाही. येत्या काळात चारा टंचाईचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. त्यामुळं आहे तो चारा काटकसरीनं वापरण्याची गरज आहे. त्यामुळं आपल्या जनावरांच्या गरजेनुसार त्यांना मोजून चारा देणं गरजेचं आहे. त्यामुळं जनावरांच्या खाद्यावर होणाऱ्या खर्चात बचत होऊ शकते. आता मोजून चारा द्यायचा म्हणजे प्रत्येक जनावराचं प्रत्यक्ष वजन मोजणं तर शक्य नाहीये. त्यामुळं जनावराचं वजन मोजण्याची एक सोपी ट्रिक आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावं लागणार आहे. आता ते सूत्र कोणतं ते पाहूयात. जनावराचं वजन किती आहे हे समजण्यासाठी आपल्याला जनावराच्या छातीचा घेर म्हणजे पुढील दोन्ही पायामागून मोजलेला छातीचा घेर इंचामध्ये त्याचा वर्ग गुणिले जनावराची लांबी म्हणजे पुढील पायाच्या खुब्यापासून ते शेपटापर्यंतचं अंतर इंचामध्ये भागिले सहाशे साठ केल्यानंतर आपल्याला जनावराचं अंदाजे वजन किलोमध्ये मिळतं. ही झाली जनावराचं वजन मोजण्याची पद्धत. आता पाहूया जनावराच्या वजनानुसार त्यांना खाद्य किती द्यायचं ते. वजनानुसार जनावराला चारा देताना समजा जर चारशे किलो वजनाची गाय किंवा म्हैस असेल तर तिला दिवसभरात आपल्याला सत्तावीस पूर्णांक पाच किलो खाद्य द्यावं लागेल. चारशे पन्नास किलो वजनाच्या गाईला तीस पूर्णांक पाच किलो खाद्य द्यावं लागेल, तर पाचशे किलो वजनाच्या गाईला तेहतीस पूर्णांक पाच किलो खाद्य द्यावं लागेल. गाय किंवा म्हैस जर पाचशे पन्नास किलो वजनाची असेल तर आपल्याला तिला दिवसभरात जवळपास सदतीस पूर्णांक पाच किलो खाद्य द्यावं लागेल. या खाद्यामध्ये एकूण शुष्क पदार्थ, पशुखाद्य, कोरडा आणि हिरव्या चाऱ्याचं प्रमाण योग्य असायला हवं. आता यामध्ये शुष्क पदार्थ म्हणजे कोरडा चारा नाही, तर चारा आणि खाद्यामधून पाणी वजा केल्यास उरणारा कोरडा पदार्थ म्हणजे शुष्क पदार्थ असतो. जर हिरवा चारा उपलब्ध नसला तर कोरडा चारा जनावराला वाढवून द्यावा. अशा प्रकारे खाद्याचं नियोजन केलं तर चारा वाया न जाता कमी खर्चात चाऱ्याचं नियोजन हे आपल्याला करता येतं. ही माहिती आपल्याला मिळाली होती पशु आहार तज्ज्ञ डॉक्टर पराग घोगळे यांच्याकडून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशा शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.